तर आज आहे 6 मे 2024, स्वामींची पुण्यतिथी. तर आजपासून आपल्याला एक सेवा नित्य नियमाने करायची आहे. ती जर तुम्ही केली तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर ती सेवा कोणती आहे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण सगळेजण करत असतो. तर हा एक मंत्र आहे अष्टनामावलीमधील. तर हा मंत्र इतका प्रभावशाली आहे ना, तर हा मंत्र आपल्याला 1 महिना, 2 महिना, 3 किंवा 4 महिने, तुम्हाला जेवढे महिने शक्य होईल ना तेवढे महिने हा मंत्र म्हणायचा. दिवसाला आपल्याला एक माळ जप करायची आहे. असं आपल्याला जेवढे महिने शक्य होईल तेवढे महिने म्हणायचं आहे. तर मंत्र बघूया. ओम अजानुबाहवे नमः. परत सांगते, ओम अजानुबाहवे नमः या मंत्राचा आपल्याला एक माळ रोज जप करायची आहे. या मंत्राचा जप महिला असो अथवा पुरुष असो कोणीही करू शकतं. सकाळी करू शकता किंवा सायंकाळी करू शकता. कोणत्याही वेळेला आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्रामुळे काय होणार आहे, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, आपल्या अडीअडचणी दूर होतील, स्वामी महाराज प्रसन्न होतील आणि याचा नक्कीच तुम्हाला अनुभव सुद्धा येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.